गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या सालेकसा तालुक्याची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या आमगाव-सालेकसा राज्यमार्ग पूर्णपणे कचाट्यात पडला आहे. तर त्यातच या महामार्गावर असलेले वाघ नदीवरील पूल कालबाह्य झाला आहे. पुलावरील कंपन धोक्याची घंटा वाजवीत आहे. त्यामुळे या राज्य महामार्गावर आता असलेला पूल जीर्ण झाला असल्याने या पुलावरून जड वाहतूक केल्यामुळे याचा फटका ST bus सेवेला सुद्धा बसला असल्याने अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत पोहोचणे कठीण झाल्याने खाजगी वाहनांचा आसरा घ्यावा लागतो आहे. हा पूल जीर्ण झाला असून कंपन होत असल्याने अनेक वेळा लक्षात आले होते, म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने हा धोकादायक असल्याची घोषणा केली होती. परंतु या मार्गावरील जड वाहतूक सुरू होती, त्यामुळे परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि व्यापाऱ्यांना कोणतीही अडचण होत नव्हती. परंतु या पुलावरून जड वाहने धोकादायक असल्याने हा पूल कोसळण्याची शक्यता निर्माण झाली होती. म्हणून जिल्हाधिकारी यांना आदेशान्वये हा पूल धोकादायक ठरवून सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलावरील बॅरिगेट लावून जड वाहतूक बंद केली आणि याचा फटका आता सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांनाही बसत आहे. तर ये जा करण्यासाठी 24 किलोमीटरचा फेरा करून ये जा करावी लागत आहे.
हा वाघ नदीवरील पूल हा मागील 2-3 वर्षापासून नादुरुस्त आहे आणि त्यामुळे जड वाहन गेल्यानंतर तो थोडा हलत होता. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली होती की सदर पूल वरील जड वाहतूक बंद करण्यात यावी आणि त्या विनंतीनुसार प्रशासनाने 13 मार्च 2023 रोजी नोटिफिकेशन काढलं होतं की सदर पुलावरून जड वाहतूक बंद करण्यात यावी. तर त्या अनुषंगाने आता यावर्षी हाईट बॅरियर लावून जड वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तरी जड वाहतूकधारकांनी थोडं म्हणजे याबद्दल सहकार्य करून आपला जो पर्यायी रस्ता आहे, लांजी रोडवरील कुलपा मार्गे असा एक दुसरा रस्ता आहे, त्या मार्गाने आपली जड वाहतूक न्यावी व प्रशासनाला सहकार्य करावं. 2 वर्षापासून आम्ही फॉलोअपमध्ये आहोत. आमदार साहेबांनीसुद्धा विधानसभेमध्ये यावर्षी सदर पुलाच्या मंजुरीविषयी प्रश्न उपस्थित केला होता, पण निधी अभावी म्हणा किंवा अजून काही कारणास्तव, जो काही कारण असेल प्रशासनाचा, तर अजून मंजुरी मिळालेली नाही. पण आम्ही प्रयत्नरत आहोत आणि जसंही त्या कामाला मंजुरी मिळते तर नवीन पुलाच्या कामाची सुरुवात होईल.
कुछ 4-5 साल पहले इसका ये वाले पुल का ऑडिट हुआ, बागनदी पुल का, और जिसमें पाया गया कि ये पुल कभी भी गिर सकता है और क्षतिग्रस्त है तो और हिल रहा है बड़े वाहनों के जाने के वक्त में। तो ऑडिट में ये सारी चीज़ें पास हुई और वहाँ पर बाकायदा बोर्ड लगाए गए कि यहाँ से जड़ वाहन न ले करके जाया जाए, नहीं तो कभी भी हादसा हो सकता है करके। लेकिन उसके बावजूद भी जड़ वाहनों की आवाजाही होते रही और बाद में ध्यान में आया कि कुछ भी बंद नहीं हो रहा है करके। और गए बार भी हमने कलेक्टर साहब को निवेदन दिए थे बाकायदा और कुछ कार्रवाई नहीं हुई। लेकिन इस वक्त में जब निवेदन दिया गया कि यहाँ से जड़ वाहन जाने के बाद पुल कभी भी तकलीफ में आ सकता है करके, तो कार्रवाई हुई है और एक हाइट लगाया गया है। अब हाइट लगाने की वजह से ऑब्वियसली बड़े वाहन जो थे, साथ साथ में अब बच्चों के लिए जाने वाली बसेस भी बंद हो गई। बसेस है, एम्बुलेंस है या जो भी हाइट वाले वाहन है वो सारे बंद हो गए। बच्चों को परेशानियां हो रही है, ये हमको भी ध्यान में है। बस आगार प्रमुख से बात की गई है, उन्होंने बोला है कि हम लोग MP से परमिशन लेते हैं और कुछ मानव विकास की बसेस चालू की जाएगी, लेकिन उसको देर है, वक्त है। और बच्चे लोग हैं जो प्राइवेट वाहन का लिफ्ट लेकर के, चाहे टू व्हीलर हो, फोर व्हीलर हो, या अपना पैसा खर्च करके जा रहे हैं अभी फ़िलहाल में।
माझा व्यवसाय शिवणकर पोल्ट्री ह्या नावाने आमगाव तालुक्यामध्ये आहे आणि आमचा व्यवसाय आमगावपासून सालेकसा आणि दर्रेकसा त्या एरियामध्ये आम्ही माल सोडायला जातो आणि आमच्या गाड्या खरेदी करायला छत्तीसगड, MP ह्या क्षेत्रामध्ये पण जातात आणि खूप वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आम्ही व्यवसाय करत आहोत. सध्या आमगाव ते सालेकसाला जाणाऱ्या रोडवर असलेला जो नदीवरचा पूल आहे तो धोकादायक असल्यामुळे प्रशासनाने त्याच्यावर बॅरिगेट्स लावलेले आहेत. त्यामुळे आमच्या गाड्यांना 10 ते 12 किलोमीटरचा फेरा घेऊन त्या सालेकसाला माल सोडायला जायची गरज पडते आणि माल खरेदी करायला जर छत्तीसगडला जायचं आहे किंवा तिकडच्या गाड्या आमच्या एरियात येतात तर त्यांना पण फेरा करून इकडे यावं लागते. त्यामुळे आमच्या व्यवसायावर खूप प्रभाव पडलेला आहे आणि आम्हाला नुकसान होत आहे. तरी पण प्रशासनाशी आमची विनम्र विनंती आहे की त्या पुलाचा बांधकाम लवकरात लवकर करून नवीन पुलाचा निर्माण करावा आणि आमच्यासारख्या व्यवसायांना, छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायामध्ये आम्हाला हातभार लावा आणि लवकरात लवकर ह्या पुलाचं निर्माण करावा अशी विनंती.
राज्य महामार्ग म्हणून ओळखला जाणारा हा मुख्य रस्ता साकेकसा तालुक्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. वाघ नदीवर बांधकाम करण्यात आलेला पूल हा जीर्ण झाला गेल्या वर्षापासूनच धोकादायक पूल म्हणून घोषित करण्यात आला होता. या पुलावर आता जड वाहने या पुलावरून ये जा असल्याने पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिगेट लावण्यात आले असून जड वाहने बंद करण्यात आले आहे. याचा फटका एसटी बसला सुद्धा बसला असल्याने तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थी हे तालुक्याच्या शाळेत व कॉलेजमध्ये शिकायला एसटी बसने येत असल्याने आता त्यांना शाळेत व कॉलेजला ये जा करण्यासाठी उशीर होत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे खाजगी वाहने ये जा करण्यासाठी आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्याचप्रमाणे पर्यायी रस्ता हा ये जा करण्यासाठी 24 किलोमीटरच्या रस्त्याचा असल्याने सर्वसामान्य व्यापाऱ्यांनाही याचा फटका बसत आहे. तर विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्याला लागून असलेला मध्य प्रदेशातून रस्ता असल्यामुळे जिल्हाधिकारी यांनी आदेश दिल्यावर या रस्त्यावरून बस सेवा सुरू झाल्यास विद्यार्थ्यांना व सामान्य लोकांना ये जा करण्यासाठी वेळ कमी लागणार असल्याचे आगार प्रमुख यांनी दिले आहे.
आमगाव ते सालेकसाला जाणारा जो मार्ग होता तो त्या मार्गावर ब्रिज आहे, त्याला तडा आल्यामुळे तो मार्ग बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आम्ही त्या मार्गावरची पर्यायी व्यवस्था तिरखेडी ते साखरीटोला मार्गे साकोलीपर्यंत केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही. जो आता आम्ही मार्ग दिलेला आहे साखरीटोला, त्या मार्गावर 12 किलोमीटर वाढत असल्यामुळे 12 जाण आणि 12 असे 24 किलोमीटर वाढत असल्याने अर्धा ते पाऊण तास वाढलेला आहे. त्यामुळे मुलांना वेळेवर शाळेला पोहोचण्यामध्ये अडचणी होऊ शकते. पण जर आम्हाला कुलपा लांजी मार्गे मार्ग मिळाला असता तर हा वेळ वाचला असता त्यांचा, तर ते वेळेवर शाळेत पोहोचू शकले असते.
माझे नाव सलोनी थेर आहे. मी कक्षा 12वीत शिकते. मी सालेकसाहून येणारी विद्यार्थिनी आहे.
कशावर
आमच्या साखरीटोला येणारी रस्ता ते पूल बंद आहे, ते बस येत नाही, पैसे मोजून शाळेत यायला लागते, कोणाची लिफ्ट मागून यावं लागते, त्यामुळे खूप त्रास होते.
किंवा त्या हे
आमची एवढीच विनंती आहे की आमची बस सुरू करण्यात यावी अशी शासनास विनंती आहे.
आणि हे.
मेरा नाम रोहिणी रतोने है, मैं कक्षा 12वीं में पढ़ती हूँ। हमारे जो सालेकसा तरफ से आने वाले साकरी टोला गांव है, वहाँ पे बाघ नदी का प्रवास होता है, बट पुलिया डैमेज हो चुकी है, इसलिए भारी वाहन वहाँ से बंद किया गया है। हमारी पढ़ाई में बहुत दिक्कत जा रही है क्योंकि हमें रास्ते में वाहन नहीं मिल रहा है, पैसे देकर आना पड़ रहा है या फिर लिफ्ट मांग के आना पड़ता है। इसलिए सरकार से हमारी विनती है कि एमपी की तरफ से वो हमारे लिए वाहन की सुविधा कराए, इससे हमारी पढ़ाई में बहुत मदद होगी।
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नवीन पूल तयार व्हायला हवा होता, परंतु जनप्रतिनिधीच्या दुर्लक्षितपणामुळे हा पूल अद्यापही तयार झाला नाही. आता तरी शासनाने या पुलाचे महत्त्व आणि गांभीर्य लक्षात घेऊन हा पूल लवकरात लवकर मंजूर करून नवीन पूल बांधकाम करण्यात येईल, जेणेकरून या आदिवासी दुर्गम भागातील सालेकसा तालुक्याला मुख्य प्रवाह आणण्यासाठी फार मोलाची मदत होईल. याकडे शासन विशेष लक्ष देऊन आता हा पूल तयार करणार की काय, याकडे आता सर्वांचे लक्ष वेधून आहे. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.